नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की हृदयविकार आणि हृदयविकाराचे धोके नक्की कुठल्या सवयींमुळे वाढतात आणि जेणेकरून या सवयी आज आपल्याला लक्षात आल्या तर आपण त्या सवयी बदलू शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं जे हृदयाचं आरोग्य आहे ते आपण अधिकाधिक चांगलं करू शकतो. सो ह्या सगळ्या टिप्स आणि या सवयींबद्दल मी अगदी डिटेलमध्ये बोलणारच आहे, पण तुम्ही जर का अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि जर का आमच्या चॅनलचा जी काही माहिती आम्ही इथे सगळी शेअर करत असतो ती तुम्हाला आवडत असेल, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासुद्धा फरक पडत असेल किंवा तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घेत असाल तर नक्की आमचं चॅनल जॉईन करा, जेणेकरून आमचा हा जो मोफत उपक्रम आहे त्याला तुमच्याकडनं कुठून ना कुठून तरी थोडासा आम्हाला प्रतिसाद मिळेल. सो हृदयविकाराबद्दल बोलायचं झालं तर आजच्या काळामध्ये आपण खूप वेळा अशा केसेस ऐकतो किंवा अचानक हार्ट अटॅक येणं किंवा अचानक ऑपरेशन करायला लागणं आणि त्याच्यामुळे कॉम्प्लिकेशन्स होणं, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या कानावरती खूप पडत असतात. म्हणजे अगदी असं आपण पाहिलेलं आहे की असे इंडिव्हिज्युअल्स जे फिट आहेत, हेल्दी आहेत, रेग्युलर exercise पण करतात, पण तरीसुद्धा त्यांना अचानक कधी ना कधीतरी हृदयविकाराला सामोरं जायला लागतं किंवा त्याच्याशी निगडीत जे आजार आहेत त्यांना सामोरं जायला लागतं. सो जेव्हा या विषयावरती खूप स्टडी केला गेला किंवा बऱ्याच साऱ्या डॉक्टरांबरोबर, cardiologist बरोबर बोलण्यात आलं, तेव्हा असं लक्षात आलं की आपल्या रोजच्या जीवनशैलीमध्ये चार सवयी अशा आहेत ज्याच्यामुळे हृदयविकाराचा धोका जो आहे तो वाढू शकतो किंवा बरेचदा अशा ज्या केसेस झालेल्या आहेत त्याच्यामध्ये या चार सवयी जर का तुमच्या lifestyle चा पार्ट असेल तर त्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. तुमच्यापैकी बरेच जण जस्ट फॉर हार्टमध्ये किंवा डॉक्टर कुलकर्णी सरांच्या बरोबर कन्सल्टेशन घेतात आणि तुम्ही आमच्या टीमबरोबर पण इंटरॅक्ट करत असतात, त्यामुळे तुम्हाला कदाचित या गोष्टींबद्दल माहिती असेल. पण तुमच्या घरामध्ये आजूबाजूला कोणीही ज्यांना हृदयविकाराचा धोका आहे किंवा ज्यांना हृदयविकाराबद्दल भीती वाटते किंवा त्यांना फॅमिली हिस्ट्री आहे हृदयविकाराची, त्यांच्याबरोबर ही सगळी माहिती तुम्ही नक्की शेअर करा. सो सगळ्यात पहिली जी एक सवय आहे जी आपल्याला सुधारणं आवश्यक आहे आणि ज्याच्यावरती आपण खूप चर्चा करतो ती म्हणजे बैठी जीवनशैली. असं लक्षात आलंय की जर का आपल्या डेली lifestyle मध्ये exercise नसेल, ॲक्टिव्हिटी नसेल आणि सेडेंटरी lifestyle आपण फॉलो करत असू तर त्यामुळे हृदयविकाराचा धोका हा खूप वाढतो. त्यामुळे सगळ्यात लक्षात ठेवा की ॲक्टिव्ह असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता इथे मी कुठेही फक्त व्यायाम करा असं नाही म्हणत आहे, तर मी म्हणते की ॲक्टिव्ह किंवा एक सक्रिय जीवनशैली याच्यामध्ये काय फरक आहे हे आपण थोडंसं जाणून घेऊ.
मी माझ्या आधीच्या सुद्धा videosमधनं चालणं किंवा अजून काही आपल्या चॅनलवरती योगा एक्सपर्ट्स आहेत त्यांनी योगाबद्दल बोललेलं आहे, मी चालण्याबद्दल खूपशा टिप्स शेअर केलेल्या आहेत आणि तुम्ही सगळेजण त्याला छान प्रतिसाद पण देता. पण आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे की फक्त व्यायाम करणं हे आपल्या हृदयापुर साठी पुरेसं आहे का त्या पलीकडे जाऊन आपल्याला अजून काही करणं आवश्यक आहे? तर मी असं म्हणेन की त्या पलीकडे जाऊन काहीतरी करणं आवश्यक आहे. सध्या आपण बरेचदा कोट्स ऐकतो की जिथे असं म्हटलं जातं की sedentary lifestyle it is as good as smoking, किंवा सेडेंटरी lifestyle मुळे जे धोके निर्माण होतात ते स्मोकिंगमुळे आपल्या शरीराला जी हानी पोहोचू शकते तितकेसे धोकादायक असू शकतात. असं का म्हटलं जातं? तर सेडेंटरी lifestyle मुळे बरेच सारे आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे काही अन्न खातोय ते आपल्या शरीरामध्ये फॅट्सच्या स्वरूपात स्टोअर होऊन जातं आणि ॲक्टिव्हिटी न केल्यामुळे एक स्थूलता शरीरामध्ये निर्माण होते आणि हा एक आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे किंवा धोका आहे. बेसिकली जेव्हा आपल्या रोजच्या lifestyle मध्ये ॲक्टिव्हिटी नसते, व्यायाम नसतो, त्यामुळे होतं काय की वजन वाढतं, आपलं ब्लड प्रेशर वाढायला लागतं. बरेचदा अशा केसेस पाहिलेल्या आहेत की जिथे कोलेस्ट्रॉलसुद्धा वाढायला लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी हार्ट डिझीजकडे घेऊन जाणाऱ्या असतात. त्यामुळे सगळ्यात पहिली सवय जी आपल्याला बदलायची आहे ती म्हणजे बैठी जीवनशैली बदलायची आहे. म्हणजे रोज व्यायाम तर करायचाच आहे, आठवड्यातनं किमान एकशे पन्नास मिनिटं हा व्यायाम करायचाच आहे. जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डब्ल्यू एच ओनी सांगितलंय की आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं करण्यास करायचं असेल तर किमान वन फिफ्टी मिनिट्स जे आहेत ते वीकली आपण व्यायाम करणं आवश्यक आहे. ह्याबरोबरच मी असं म्हणेन की तुम्ही दिवसभरामध्ये व्यायाम समजा सकाळी आपण एक तास केला, पण त्याच्यानंतर दिवसभरामध्ये सुद्धा छोट्या मोठ्या हालचाली करणं अत्यंत आवश्यक आहे आहे. म्हणजे पार्किंगपासनं घरापर्यंत किंवा ऑफिसपर्यंत चालत जाणं, मार्केटमध्ये चालत जाणं, जिन्याचा वापर करणं किंवा दिवसभरामध्ये एकदा किंवा दोनदा योगा करणं, आपल्या नियमित व्यायामाशिवाय योगा करणं किंवा डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस करणं, घरामध्ये सुद्धा आपण जितकं खालती मांडी घालून बसू शकतो, उठ बैस करू शकतो, ह्यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपण ॲक्टिव्हिटी आपल्या रोजच्या lifestyle मध्ये नक्कीच ॲड करू शकतो, राईट. सो बैठी जीवनशैली म्हणजे ॲक्टिव्ह राहणं. दिवसातले जर का तुम्ही चौदा तास सोळा तास जागे आहात आणि काहीतरी काम करताय तर त्यामध्ये कशी ॲक्टिव्हिटी आणता येईल याकडे लक्ष द्या. आता बरेच सारे असे पेशंट्स येतात आमच्याकडे जे आय टीमध्ये काम करतात किंवा कॉर्पोरेट्समध्ये काम करतात. ते म्हणतात, दिव्या माझं तर काम असतं, मी कसं ॲक्टिव्ह राहू? सो एक छोटासा उपाय आहे की आपण काय करायचं की साधारण दर तासाला आपल्या सीटवरनं उठून एक शंभर ते दोनशे पावलं चालून यायचं.
आता हे तुम्हाला अगदी दुसरीकडे कुठेतरी जाऊन चालणं शक्य नसेल, स्पॉट जॉगिंग करा किंवा स्ट्रेचिंग करा किंवा काही नाही तर तुम्ही जम्पिंग जॅक्स करू शकता. वेगवेगळे पर्याय आहेत त्याच्यामध्ये, राईट? सो हा एक सोपा उपाय करून तुम्ही नक्की पाहू शकता. आता दुसरा जो धोका आहे, हृदयविकाराचा धोका वाढवणारा जो दु-, दुसरी जी सवय आहे ती म्हणजे अनहेल्दी डाएट. आजच्या काळामध्ये आपल्याला इतकी सगळी प्रलोभनं आहेत, इतकं easy to eat, easy to cook food available आहे. आपल्याकडे वेळ नाही आहे अन्न शिजवायला किंवा त्याच्या म-, त्याच्यावरती विचार करायला की मी आज काय खाऊ. पटकन घरी जाताना काहीतरी दिसलं, वडापाव दिसला, चिप्स दिसले, घेतले आणि खाल्लं आणि आपली भूक भागली. अशा प्रकारच्या सवयी आहेत आणि अशाच प्रकारचं कल्चरसुद्धा बाहेर चालू आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे की या अनहेल्दी lifestyle मुळे आपलं वजन वाढतंय आणि मी आधीच असं म्हटलं होतं तसं B P, cholesterol, lipid profile या सगळ्या गोष्टी वाढत आहेत आणि ही गोष्ट आपण जर का कंट्रोल नाही केली तर हृदयविकाराचा धोका जो आहे तो दिवसेंदिवस वाढतच जाईल. आता जेव्हा मी म्हणते की हेल्दी lifestyle, याच्यात आपल्याला काही घटक लक्षात ठेवायचे आहेत की आपल्या रोजच्या जेवणामध्ये किंवा रोजच्या इटिंग हॅबिट्समध्ये प्रोसेस फूड किंवा असे अन्नपदार्थ ज्याच्यामध्ये खूप जास्त मीठ आहे, खूप जास्त फॅट म्हणजे ज्याला आपण पाम ऑइल म्हणतो किंवा तळलेलं असतं सतत आणि त्या परत परत तळलेल्या तेलाचा आपल्या हृदयाच्या आरोग्यावरती खूप वाईट परिणाम होतो. साखर, साखरेचा सुद्धा म्हणजे जर का जास्त साखर खाऊन डायबेटीस झाला तर डायबेटीसमुळे सुद्धा आपल्या हृदयाच्या आरोग्यावरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी किमान आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये अवॉइड करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण आपलं हार्टचं आरोग्य जे आहे ते अजून चांगलं इम्प्रूव्ह करू शकतो. तिसरी सवय लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे, महिला असू देत किंवा पुरुष असू देत, पण स्मोकिंगमुळे आपली हार्ट डिझीजची रिस्क वाढते. आणि तुम्हाला माहिती असेल की जस्ट फॉर हार्ट्समध्ये आपण cardiacrehab प्रोग्राम चालवतो, जिथे तीन ते सहा महिने तुम्हाला जस्ट फॉर हार्टच्या टीममधील डॉक्टरांबरोबर वन टू वन कोचिंग मिळतं, कन्सल्टिंग मिळतं आणि तुमचे हे जे सगळे रिस्क फॅक्टर्स आहेत ते कंट्रोल करायला मदत होते. आणि ह्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर का टोपे स्मोकिंग किंवा टोबॅकोचा वापर करणं ह्यासारखे सवयी तुम्हाला असेल आणि त्याच्यातनं कसं बाहेर पडू किंवा त्यामुळे म्हणजे त्यामुळे मला प्रॉब्लेम होतो अशा प्रकारचे जर का तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही नक्की जस्ट फॉर हार्ट म्हणजे आमच्या टीमबरोबर संपर्क करू शकता. खालती दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, जेणेकरून ह्या प्रोग्रामबद्दल आम्ही तुम्हाला अधिक माहिती सांगू. सो मी परत येते की स्मोकिंगकडे, की स्मोकिंगमुळे बेसिकली काय होतं, निकोटीन जे आहे ते आपल्या ब्लड वेसल्सना वीक बनवतं आणि जर का वर्षानुवर्ष हे निकोटीनला आपल्या ब्लड वेसल्सचं एक्सपोजर मिळत असेल तर त्यामुळे हार्ट डिझीजची रिस्क जी आहे ती नक्कीच वाढू शकते आणि हा एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि मला असं वाटतं की ही जी स्मोकिंगची सवय आहे किंवा टोबॅको यूजची जी सवय आहे ती आपण नक्कीच नियंत्रणात आणू शकतो. <clears throat> चौथी गोष्ट जी करणं कदाचित बऱ्याच जणांना अवघड जातं आणि ती म्हणजे की स्ट्रेस मॅनेज करणं. असं लक्षात आलं आहे की सतत जर का म्हणजे पर्सनल लाईफमध्ये किंवा प्रोफेशनल लाईफमध्ये स्ट्रेस असेल तर त्यामुळे सुद्धा हार्ट डिझीजची रिस्क वाढू शकते. स्ट्रेसमध्ये बेसिकली होतं काय की आपले एक तर हॉर्मोन्स तर इम्बॅलन्स होतातच, पण त्या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे बी पी जे आहे ते आपलं फ्लक्च्युएट होतं, राईट. त्यामुळे जर का हायपर टेन्शन असेल किंवा बी पी वाढलेला असेल तर ही सगळ्यात पहिली साईन आहे की आपल्याला आपल्या हृदयाची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या वेळेमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट हा प्रोग्राम तुम्ही आत्मसात करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत आवश्यक आहे. आणि हा स्ट्रेस कसा मॅनेज करायचा ह्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. रोज व्यायाम करणं, मेडिटेशन करणं, डीप ब्रिथिंग exercise करणं, डायरी लिहिणं किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर आपला जी चिंता आहे, आपल्या जे स्ट्रेस फॅक्टर्स आहेत त्याच्याबद्दल बोलणं, यासारखे वेगवेगळे उपाय तुम्ही करू शकता. पण जर का तुम्हाला असं वाटत असेल की हे सगळे उपाय करूनही मला माझा स्ट्रेस नियंत्रणात नाही ठेवता येते, तेव्हा तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा तुम्ही एक प्रोफेशनल सल्ला घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हा स्ट्रेस मॅनेज करायला मदत मिळेल आणि त्याच्यातनं तुम्ही बाहेर येऊ शकता. सो या होत्या चार अशा सवयी ज्याच्यामुळे आपल्या हृदय विकार किंवा हृदयाचे हा डिझिजेसची जी रिस्क आहे ती वाढू शकते. आणि आजच आपण ह्या सवयी ज्या आहेत ह्या बदलूयात. आणि खालती कमेंटमध्ये नक्की लिहा की ह्यापैकी अशी कुठली एक सवय आहे जी तुम्हाला वाटतं की तुम्हाला बदलणं आवश्यक आहे किंवा तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती असेल तर त्यांना ही सवय बदलणं आवश्यक आहे. खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये अजून काही नवीन टिप्सबरोबर. धन्यवाद.